नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. ना आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहे आणि सगळ्यांच्या मनात हाच विचार चाललेला आहे का आता खारी खोबऱ्याचे लाडू वगैरे बनवूया. पण ते जे घरी बायका असतात त्यांना शक्य होतं लाडू वगैरे कुटणं, काटणं, दळून आणणं. पण ज्या नोकरीवाल्या बायका आहेत ना त्यांना शक्य होत नाही. तर त्यांच्यासाठी मी सांगते, माझं पण हाच म्हणजे रुटीन आहे. काय करायचं, हे आपले जे नुसते सुके अंजीर जे असताना गावरान तुपामध्ये ते भिजवून ठेवायचे. मी आता गावरान तुपामध्ये सोडून भिजवून ठेवलेले आहे. आणि कोणी कोमट पाणी पितं नसेल जरी पित तरी जेव्हा आपण चहा पिण्याच्या अगोदर एक एक खातो ना तर आपल्या शरीरामध्ये भरपूर आवश्यक ज्या गोष्टी पाहिजे त्या या अंजीरमुळे भेटतात. आणि ज्यांना खारी खोबऱ्याचे लाडू करणं होत नाही त्यांनी जर असे जरी अंजीर भिजवून ठेवले ना तरी पण फास्टमध्ये खाण्यासाठी किंवा मुलांच्या हातात देण्यासाठी खूप चांगलं आहे. लहान मुलं तर शक्यतो लाडू वगैरे खातच नाही, त्यांना फक्त हातात घेऊन खाण्याची सवय असते. म्हणून असे भिजवून ठेवले का ते पण पटकन हातात दिल्यावर मुलं खेळता येता जाता खातात आणि आपण पण पटकन खाता खाता निघू शकतो बाहेर. ज्यांना नोकरीवाले बायका आहे त्यांना खात बसायला वेळ नसतो, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यांच्यासाठीच ती मी आज बनवली होती आंबट भाजी. तर या तीन भाज्या एकत्र केलेल्या आहे, शेपूची, आंबट भाजी आणि थोडीशी पालकाची. तर भाजी काही जास्त नव्हती बनवली, पण शिजवून घेतली आणि मस्त हाटून घेतली. लसूण, जिरे, मोहरी फोडणीला घातले आणि थोडीशीच जास्त पातळ न करता अंगापुरतीच भाजी केलेली आहे, कारण जास्त भाजीचा नाश होतो, नंतर आपण फेकल्या जातं ते, त्याच्यापेक्षा मापात करून ठेवलं तेच ठीक आहे. आणि माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही गोष्टी नाही आवडल्या तर मला कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ बघत जा. धन्यवाद. हे बघा भाजी किती शिजलेली आहे, छान.